चला बेगड बेगडे. त्यांना काय वाटलं की मी आर्मी किंवा पोलीसमध्ये आहे आणि ते मला म्हणलेत की सर काय सर्चिंगमध्ये आहे का? चल रे सुरू. ट्रेक करणं म्हणजे चुकीचंच आहे. नमस्कार, मी तुषार, आपल्या सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज मी आमच्या इथल्या जवळच्याच एका डोंगरावरती आज फिरायला आलोय आणि सोबत silva. ए silva इकडे. आता silva बोंबाल, तर समोर एक कुत्रा आहे, त्या कुत्र्याच्या पाठी लागला आणि आताच एक जस्ट काठी घेतल्या, म्हणजे आपल्याला लागणार ते आपल्यासोबत तसावी म्हणून काठी घेतलेली आहे. तर ह्या डोंगरावरती मी आलोय. हा पूर्ण ह्या साईडला हे जंगल एरिया आहे, kolhapur आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटचा आहे. आणि आता मी हा चढ चढायला आलोय. दुपारची वेळ असल्यामुळं काय झालंय की जरासं आता बरोबर वाजलेत बघा, तर दुपारचे वाजलेत पावणे बारा आणि जरा ऊन पण लागायला लागले जास्त. तर टोटल एक दहा किलोमीटर आपण आज चालत जाणार आहे, म्हणजे येता जाता पाच किलोमीटर. आता सिल्वासोबत आहे, पहिल्यांदाच सिल्वाला मी ट्रेकला घेऊन आलो आहे, म्हणजे इथून पुढं मला सिल्वासोबत ट्रेक करायचा आहे, त्यामुळं मी सिल्वाला घेऊन आलो आहे. आणि दुपारचं पण सिल्वाला जरा फिरवायचं होतं म्हणून घेऊन आलेलो. तर आमच्या जवळपास तर असे छोटे मोठे डोंगर आहेत आणि तिथं देवस्थान पण आहे. आता इथं वर एक देवस्थान आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर त्या देवस्थानाला आपण जायचं आहे. उन्हाचा जरासा तडाखा वाढत आहे. सकाळपासून अशी थंडी होती की पंधरा डिग्री सेल्सिअस तापमान kolhapurमध्ये होतं. चढत आहे हा एक चढत पूर्ण केला की आपण थोड्या अंतरावर पोचतोय, म्हणजे निम्मा अंतर कट होते. तर आपण बघू शकताय, थांबा तुम्हाला दाखवतो. हा खाली रोड दिसतोय बघा, हा एक रोड आहे आणि ह्या साईडला हे पूर्ण जंगल एरिया, हा हा जंगल एरिया फॉरेस्ट डिपार्टमेंटचा आहे. आता हा पण फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्येच येते. तर चला आपण पुढे चालूया. आता या गाड्या इथं काय तर लागल्या, जेवण असेल किंवा काहीतरी असेल, बघूया पुढे गेल्यानंतर आपल्याला समजेल कशासाठी आलेत, का गवत कापायसाठी हे लोक इथं आलेले आहेत. सिल्वा आता ह्या साईडला, आता बॅक साईडला ह्या गाड्या ज्या लागल्यात तिकडं गवत कापायचं चालू आहे. आणि तर हे गवताचं जी हिव पावसाळ्यामध्ये वाढलेली होती ते गवत आता कापण्यासाठी चालू आहे. आणि ही अशी ह्या डोंगरावरती जे गवत उगवले ते गवत पूर्णपणे कापून हे विकलं जाते किंवा जनावरांसाठी नेलं जातं त्यांच्या त्यांच्या. चल चलो चल इकडे. लो आता पहिला सावली बघतोय. हे इकडे शाळू केला आहे तो. आता इथं पाणी नसल्यामुळं जे काही शाळू हे असे गवत येणार ते पावसाळ्यामध्येच आणि आपल्या थंडीच्या दिवसात दव जे पडते त्या दवावरणीच हे एवढं उगवून येते. त्या व्यतिरिक्त इकडं वर पाणी नाही, पाण्याची सोय असेल तर विहीर मारावी लागते. आणि इथं एक जुनी विहीर आहे ह्या इकडल्या वरल्या साईडला, ती शाहू महाराजांच्या काळातली आहे असं सांगितलं जातं. पण आपण जिथं जाणार आहे तिथून ती जवळपास पाच सहा किलोमीटर लांब असेल, त्यामुळं आपण तिकडे काय जाणार नाही. पण आता हे डोंगर आपण बघू शकतो की गवताच्या ज्या अशी बिंडेची घालून म्हणजे ओळीची घालून ठेवलेल्या आहेत, हे अशा एक दोन तीन चार अशा सगळ्या गवताच्या ओळीच आहेत. ह्या साईडला अजून कापलेलं नाही. तो जरा शांत असं वाटायला लागले, कारण ह्या झाडांची सावली आपल्याला जरा मिळायला लागली. आता खाली आपण बघितलं तर तिकडे झाडं नव्हतीच आणि आता या साईडला जराशी झाडं आहेत. आता हे कंटिन्यू थोड्या अंतरावर आहेत आणि तिथून पुढं आणि परत थोड्या अंतरानंतर मग झाडांचं झाडं जरा कमी होतात. पण पुढे गेल्यानंतर ना थोडं आणि परत आपल्याला काय आलं रे, काय आलं, काय आलं सांग. एडे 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 ये चल. त्याला लागले भाजा आहे पण ये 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 तिथं उभं. हां चल चल चल.
परत सावलीला पाय बसतात म्हणून. दुपारचं ट्रेक करणं ट्रेक करणं म्हणजे चुकीचंच आहे. पण आता आपल्याला वेळ झालता, पर्याय नव्हता म्हणून मी आता आलो आहे. तर आपण आता थोड्या अंतरावर जाणार आहे. तर या ठिकाणी पलीकडल्या बाजूलाच आपल्या इथं फार्म हाऊस आहे आणि तिथं आता बऱ्यापैकी लोकांनी वर डोंगरावरती घरं बांधायला चालू केलेले आहेत. चला तर पुढे कंटिन्यू करूया. हे ह्या साईडला पण बघू शकताय की बऱ्यापैकी लोकांनी डोंगर आता पोखरायला चालू केलेत. मी ज्यावेळेस या इकडल्या भागात येत होतो जवळपास वर्षभरापूर्वी, तर हे असं काय परिस्थिती नव्हती. आता ह्या साईडला काय नाही, पण ह्या साईडला आता लोकांनी शेती करायला चालू केली, डोंगराचा उपयोग करायला चालू केला. या ठिकाणची माती आहे ती म्हणजे ज्याला आपण मुरुम म्हणतोय, तो मुरुम लोक इथून घेऊन जातात आणि त्याची विक्री करून नंतर हा तळ बसवला जातो, शेती केली जाते इथं. पावसाचं तर पाणी पडेल, पावसाळ्यामध्ये शेती येईल, भात येईल, पण हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याचा या ठिकाणी वरती प्रॉब्लेम येतो आहे. त्यावेळी काय लोक करतात आपल्याला माहीत नाही. तर चला अजून एक गोष्ट तुम्हाला एक व्हिडिओमध्ये ह्या तुम्हाला दिसते का बघा काय हे हे समोर झाडं जी झाडाची खाली पानं पडलेली दिसतात तुम्हाला. हे आता हे झाडं तर ही झाडं माणसाने तोडलेली आहेत, कारण या ठिकाणी हे तोडून माणसं जळणासाठी याचा वापर करतात. आणि माणसं का तोडतात मला कळत नाही. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर येणारी ही जी जमिनी आहेत, ह्या जमिनींची ही झाडं, शेतामध्ये असणारी झाडं आपण तोडतोयच, तर तरी पण हे फॉरेस्ट डिपार्टमेंट अजून का लक्ष देत नाही मला समजत नाही. आता तिथं फॉरेस्ट डिपार्टमेंटचा दगड आहे वरती, तर एवढं असताना पण इथं माणसांनी झाडं तोडलेत आणि हे ओळखत नाही. हां, सहजासहजी ओळखत नाही की हे झाडं तोडलेले आहेत. एक विषय काय होतोय, झाडाची जशी काहीतरी वाऱ्या बिऱ्यानं कट झालेली असतील, हे झालेली असतील असं लोकांना वाटतंय, म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटला किंवा कोण, पण फॉरेस्ट डिपार्टमेंट एवढं लक्ष का देत नाही हे माझं मत आहे. तर मी तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवतो. आता धुकं असल्यामुळं म्हणजे असं अजून धुक्याचं सावट असल्यामुळं जरा गावं क्लिअर दिसत नाहीत, डोंगर पण दिसत नाहीत. पण हे सातेरीचा डोंगर ह्या इथं समोर आहे, ह्या इथं या इथं समोर सातेरी डोंगर आहे, जे महत्त्वाचं ठिकाण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातलं आहे. अनेक भाविक त्या ठिकाणी सोमवारचं जातात. आणि हे देवाळे गाव आहे, हे समोर आहे ते देवाळे गाव. या ठिकाणी इकडं हळदी असेल, हळदी येणाशी भरपूर गाव आहेत.
हे इकडं ह्या साईडला कोल्हापूर असं, इकडल्या बाजूला असं कोल्हापूर लागतं या डोंगराच्या समोरच. तर तर चला silvaला घेऊन आता वरती जातो. तर वरती आता आपण वर जाणार आहोत. ट्रेकिंग थोडंफार करावं लागणार. आता आपण एवढं भरपूर चालत आलो आहे रोडवरून. वर जाऊन जरा शांत बसायचं <clears throat> थोडा वेळ आणि परत आपल्या खाली परतीच्या मार्गाला लागायचं. तासाभराचा हा ट्रेक आहे, तासाभरात पूर्ण होतो आहे. पण असे काही ठराविक ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी आपल्याला येऊन शांतता भेटते, अशीही ठिकाणं आहेत. चला तर आपण पुढं जाऊया. तर हसण्यामागचं एक कारण आहे की आत्ता एक गाडी इथं थांबलेली होती काय, तर ती गाडी थांबली आणि काय बोललेत माहिती आहे, त्यावरती दोघंजण होते. ते काय बोललेत, सर काय सर्चिंग चालू आहे का? म्हणजे silva आर्मीमध्ये असल्यासारखं आपण म्हणजे आर्मी किंवा पोलीसमध्ये अशा पद्धतीचे कुत्रे वापरतात नाही. तर त्यांना काय वाटलं की मी आर्मी किंवा पोलीसमध्ये आहे आणि ते मला म्हणलेत की सर काय सर्चिंगमध्ये आहे का, म्हणजे काहीतरी इथं घडलं आहे आणि त्याच्या शोधात तुम्ही आहात का. तर नक्कीच मी त्यांनी एक कमेंट केली की ती चांगलीच माझ्यासाठी होती, कारण ते बोललेत की तुम्ही आर्मीमध्ये आहात का, म्हटलं नाही. तर मला म्हणलेत तुमचा लुक तर आर्मीसारखाच दिसतोय, आर्मीत असल्यासारखंच वाटतं आहे. तर अशा पद्धतीने लोक आपल्याला चांगल्या चांगल्या कमेंट करतायत, म्हणजे कमेंट म्हणजे इथं बोलत आहेत. चला तर पाठीमागे एक इथला कुत्रा आलेला आहे, त्याला वास लागला आहे silvaचा, दाखवतो. आलं बघा ते, ते बघा. हम्म, चला आपण पुढे जाऊया. आता हा असा जरासा खडा ट्रेक आहे, फार काय ट्रेक म्हणजे काय असं हे नाही, थोडंफार फिरतोय आणि जरा बघून आपल्याला जावं लागणार. आपण फायनली यावरती माळावरती आलेलो आहोत. आपला भगवा कसा फडकाला.
ओम नमः शिवाय. आज सोमवार पण आहे आणि मस्तपैकी ह्या डोंगराच्या माथ्यावरून महादेवाचं दर्शन होत आहे. खरं तर हा परिसर न्याहाळायला भारी असं हे. मस्तपैकी दोन चार फोटो मारलेले आहेत आपण, सेल्फी घेतलेले आहेत आणि आता दर्शन देखील झालेलं आहे. आणि थोडाफार आता व्ह्यू तुम्हाला दाखवतो. धामोड साईडला जो डोंगर लागतोय तो मोठा असेल आणि ह्या साईडला सातेरी डोंगर लागतोय. सातेरी डोंगरावरती पण आपण जाऊया silva लागेल, तो एक मोठा वाट सगळ्यात मोठा इथं आहे. त्यानंतर ज्योतिबा पन्हाळा ह्या ह्या साईडला ज्योतिबा पन्हाळा दोन्ही पण ह्या साईडला आहेत. या इथं समोर दिसते हे ह्या साईडला आहेत काय. तर इकडं आल्यानंतर ना ह्या साईडला तुम्हाला दाखवतो आप्पाची वाडी म्हणून आपल्याला माहिती असेल तर त्या ठिकाणचं आप्पाची वाडीचं एक मोठा डोंगर आहे. इकडं ह्याच्याकडे गेल्यानंतर ना म्हणजे कापशी अर्जुनवाडा हे ना आपण आपल्याला माहीत असेल तर त्या साईडला गेल्यानंतर तिकडल्या बाजूला एक मोठा डोंगर आहे, बॅक साईडलाच आहे. अशा ह्या पूर्ण पर्वतरांगा मोठ्या आहेत आणि हा मध्य बरोबर सेंटर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर चला, आता आपण थोडा वेळ बसलो आहे आणि त्यानंतर आता आपण खाली जाणार आहे. हे नक्कीच तुम्ही kolhapur Gargoti रोडवरून येत असाल, जर बाहेरचे कोण माझे व्हिडिओ बघत असेल तर kolhapur गारगोटीवरून येत असाल तर दिन्नेर्ली म्हणून आहे आणि दिन्नेर्लीच्या समोरच, दिन्नेर्ली फाटीच्या समोरच तिथून आत एक वाट जाते. थोडंफार कच्चा रोड आहे आणि त्यातनं पूर्ण रस्ता चांगला आहे. थोडं एक मला वाटते पन्नास मीटर कच्चा असेल, वाटणार पण नाही की तुम्हाला त्याच्यावरती डांबरी, पूर्ण डांबरी रस्ता आहे. तर त्या डांबरी रस्त्यानं आल्यानंतरनं दोन्ही डोंगर ज्यावेळेस जवळ एकदम लागतात तिथूनच वर एक वाट गेलेली, पायवाट गेलेली आहे. आणि त्यानंतरनं हे आपण मंदिर आपण बघू शकता, हे मंदिर या ठिकाणी आहे, वरतीच डोंगराच्या वरती आहे. किंवा जर तुम्ही kolhapur Bhogavati किंवा राधानगरी रोडवरून येत असाल तर देवाळे गाव आहे आणि देवाळे गावातून वर आलात की तर ना हे मंदिर लागते. तर नक्कीच या ठिकाणी या, या ठिकाणचं परिसर अनुभवा, निहाळा. या ठिकाणी थोडा असं ना का ट्रेक आहे, तो ट्रेक करा आणि या वातावरणाचा मस्त आनंद असा एन्जॉय घ्या आणि सोबतच देवाचं दर्शनही घ्या. तर चला आपण पुढं कंटिन्यू परतीच्या मार्गाला लागूया. धन्यवाद. तर आपण परतीच्या मार्गाला लागलो आहे. पाठीमागल्या साईडला असलेलं मंदिर आणि आता आपण खाली चाललो आहे. तर थोडीफार दक्षता घ्यावी लागते, कारण या ठिकाणी हे असं पायवाटेमध्ये गवत भरपूर प्रमाणात आहे आणि आता आपण खाली चाललो आहे. <clears throat> तर खाली जात असताना एक व्हिडिओ दाखवत होतो तुम्हाला, आहे समोरचा नजारा. आणि हे आता आपण खाली असं उतरत आहे, तो silva आपल्या पुढे गेलेला. तर चला आता आपण परतीच्या मार्गाला लागलेलोच आहोत. सिल्वाला सवय नसल्यामुळे silva सावलीमध्ये बसतोय, झाडाची सावली बघतोय आता. हे बघा पळत गेला, आता पुढे जाऊन सावली बघणार, सावलीमध्ये बसला. तर बऱ्यापैकी चांगला असा ट्रेक झाला, शांतता अशी वाटली की थोडंफार का असताना माणसाने ट्रेक केला पाहिजे अशा पद्धतीनं की मनाला एक नवीन शांतता मिळते आणि एक नवीन अनुभव, वातावरण ॲटमॉस्फिअर चेंज होते. त्यामध्ये आपण असं डोंगर रानावनातून आपण थोड्याशा कामातून वेळ काढून फिरलं पाहिजे. तर आता आपण चला, आता खाली आपण चाललो आहे. आपल्या घरासाठी इलेक्ट्रिक स्वरूपामध्ये कोणतं साहित्य लागत असेल, जसं की आपल्याला वायर लागते किंवा स्विच लागतात, बोर्ड लागतात, बल्ब्स लागतात किंवा इलेक्ट्रिक स्वरूपामध्ये अनेक गिझर हे ना अशा पद्धतीचे जे साहित्य लागते, ते साहित्य जर लागत असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या श्रीमोर्या इलेक्ट्रिकल्स या दुकानाला आमच्या भेट देऊ शकता. आम्ही होलसेल आणि रिटेलमध्ये पण साहित्य देतो आहे. आपल्याला कोणतंही साहित्य लागत असेल तर नक्कीच आमच्या दुकानाला व्हिजिट करा. आमचा दुकानाचा पत्ता आहे तो चुयेफाटा, kolhapur Gargote road, चुयेफाटा या ठिकाणी आहे. नक्कीच तुम्ही आवश्यक भेट द्या. अनेक प्रकारचे स्विचेस आहेत, ब्रँडेड कंपनीचे आहेत आणि कमी दरात, माफक दरात आपल्याला देण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे आणि असंख्य ग्राहकांच्यापर्यंत आम्ही पोचलो आहे. तर आमच्या दुकानाला नक्की व्हिजिट करा. आपल्या घराला कोणतेही साहित्य लागत असेल, जुनं असेल किंवा नवीन घर असेल, त्या दोन्ही घरामध्ये आम्ही आपल्याला लाईट, स्विच आणि अनेक प्रकारचे ब्रँडेड बल्ब्स आम्ही देतो आहे. तर नक्की आमच्या चुयेफाट्या या ठिकाणी असलेल्या दुकानाला व्हिजिट करा.